नमस्कार. अहमदनगर आकाशवाणी केंद्राचे सायंकालीन स्थानिक प्रसारण येत्या 15 ऑगस्ट 2024 या दिवसापासून सुरू करत आहोत. यासाठी आम्ही जे प्रयत्न केले त्या प्रयत्नांना यश आलं, ही आपल्या सर्वांसाठी अतिशय अभिनंदनीय आणि आनंदाची बातमी आहे. आता याचं वैशिष्ट्य असं सांगता येईल की आता सायंकाळी जे आपण जे अनेक कार्यक्रम प्रसारित करणार आहोत त्यामध्ये विचारमंथन, ओळख कायद्याची आणि चला करूया पर्यटन हे कार्यक्रम आम्ही सकाळी 8:40 वाजता प्रसारित करणार आहोतच, परंतु रात्री 8:15 वाजतासुद्धा हे कार्यक्रम आपल्याला आपण सर्वजण ऐकू शकता. त्यामुळं ही त्यांना चांगल्या प्रकारे पर्वणी आहे असं म्हणता येईल. आमचे असंख्य जे लोकप्रिय कार्यक्रम आहेत हे कार्यक्रम श्रोते आता सायंकालीन प्रसारणामध्ये ऐकून त्याचा नक्कीच लाभ घेतील असं मला वाटतं. आता मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो सर्व श्रोत्यांचं, कारण श्रोत्यांची जी डिमांड होती ती डिमांड आता आम्ही पूर्ण केलेली आहे. त्याचप्रमाणे सर्व जाहिरातदार असतील, जाहिरात देण्याला जे इच्छुक असतील त्या सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त जाहिरात देण्याचा प्रयत्न करावा. आणि अहमदनगर आकाशवाणी केंद्र हे जे अतिशय लोकप्रिय असं आकाशवाणी केंद्र आहे, ह्या लोकप्रियतेचा आपण फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त श्रोत्यांपर्यंत आपली जाहिरात द्यावी आणि आपलं उत्पन्न वाढवावं असेही मी सर्वांना विनंती करतो. आणि सर्व जे आमचे कलाकार आहेत, त्याचप्रमाणे डॉक्टर, इंजिनियर आणि वेगवेगळे श्रोते आहेत, या सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि 15 ऑगस्ट 2024पासून सर्वांनी अहमदनगर आकाशवाणी ऐकावं आणि जास्तीत जास्त लोकप्रिय करावं ही सर्वांना मी मनपूर्वक विनंती करतो. धन्यवाद.